सुभेदार श्रीमंत मदार मल्हारराव रोडकर यांची एक तीनशे एकतीसावी जयंती आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित येऊन साजरी करत आहोत या जयंती उत्सवासाठी आणि प्रत्येक जयंती उत्सवासाठी उपस्थित असणारे माजी मंत्री माननीय अण्णासाहेब डांगे त्याचप्रमाणे माजी आमदार माननीय श्री रामहरी अप्पा रुपनवर साहेब माननीय श्री गोविंदराव देवकाते अंकुशराव भांड पी के पवार शंकर आप्पा माडकर माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माणिकराव सोनवलकर सुनीलराव शेळके पाटील शिवाजीराव शेळके सागर शेळके हनुमंतराव शेळके अशोक अण्णा खरात विश्वासदादा गावडे सौरेखाताई खरात रमेश काका बोंद्रे सरपंच सौ प्रियंकाताई बोंद्रे सौ स्मिताताई खरात माननीय माजी सभापती ताई सागर कांबळे लक्ष्मणराव सोनवलकर योगेश बेंद्रे योगेश माडकर दादासाहेब थोरंदे राजेश करात राजेश झेंडे संजयराव भोसले निलेश बुरुंगे उपसरपंच श्री संतोष बोंधरे अंकुशराव भांडलकर पत्रकार श्री राजकुमार गोपने वैभव गावडे किशनराव भोसले वास्तविक आपण उपस्थित असणारी आणि आवर्जून या जयंतीसाठी आपण येत असणारी आपण सर्वच या ठिकाणी एकशे एकतीसावी आपण जयंती साजरी करतोय साहेबांनी सांगितलं की सुरुवातीला ज्याला जयंती उत्सव साजरा करत होतो थोडीफार थो मोक असायची परंतु हळूहळू त्याची व्यापकता वाढत गेली मला आपल्याला सांगितलं पाहिजे शंकररावांनाही माहिती आहे शंकरराव रघुनाथ रघुनाथराजेंनी या ठिकाणी जयंती उत्सवाच्या निमित्ताने एकदा भंडारा ठेवला आणि तिथून की सुरुवात झाली मग भाणसाहेब त्यांच्याबरोबर असणारे काही सहकारी शंकरराव आप्पा यांनी थोड्या प्रमाणात जयंती उत्सव साजरी करण्याचं ठरवलं साजरी व्हायला सुरुवात झाली त्यानंतरच्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुद्धा ही जयंती उत्सव साजरी व्हावी अशा दृष्टीकोनातून प्रयत्न झाले त्याच्यामध्ये माणिकराव सोनवलकरांची प्रयत्न होते त्या काळामध्ये सातत्याने शंकर आप्पांतर् तर सातत्याने पाठपुरवठा होता आणि त्यामुळं व्यापकता याला सुरुवात झाली आणि एक मात्र या ठिकाणी मी नक्की सांगू इच्छितो कधी कुठली जयंती उत्सव हा अण्णासाहेब बँक यांच्या शिवाय झालेला प्रत्येक वेळेला वेळ काढून ते ह्या जयंती उत्सवाला नेहमीच सादर राहिले ते त्यांचे मनापासून आभार मानतो आणि ह्या सगळ्या लोकांच्यामुळं तुमच्या सगळ्यांच्यामुळं आज मुरुम गावामध्ये आज सृष्टी होऊ शकते असा विश्वास आज आपल्याला सर्वांना आलाय काही प्रमाणात शासनाने निधी प्राप्त करून दिलाय आपल्याला अधिक निधी पाहिजे नाही आणि तो निधी मिळाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे आपल्या सर्वांची मागणी त्यामध्ये आहे आणि चांगल्या प्रकारची सृष्टी चौडीच्या धर्तीवरती चांगल्या प्रकारची सृष्टी या ठिकाणी व्हावी आणि त्याच्यामधून अनेकांना प्रोत्साहन मिळावं असा दृष्टिकोन ह्या सृष्टी ज्यावेळेला आपण एखादी करत असतो त्याच्यामध्ये त्याचा उद्देश काय असतो की इतरांना त्यातून प्रोत्साहन मिळावलं आजच्या तरुणांना तरुणींना प्रोत्साहन मिळावलं एक आपल्या भागातला एक तरुण कशा प्रकारे था था थी, थी। त्या ठिकाणी सरदार कदम कदमबांड्यांकडे तिथून बाजीराव पेशव ठोरले बाजीराव पेशव्यांकडे आणि संपूर्ण उत्तरेचा इतिहास हा श्रीमंत सुभेदार मल्हारराव यांच्या अभ्यासाशिवाय होऊ शकत नाही बाणसाहेबांनी सांगितली वस्तुस्थिती आणि त्यामुळेच अनेक वर्षाचा हा इतिहास म्हणजे असं काय नाही की त्यांना दीर्घ आयुष्य लागलं त्यामुळे शेवटपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत श्रीमंत सुभेंद्र मल्हारा ओळखे रणांगणावरच आपल्याला त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या लढाईच्या निमित्ताने आपल्याला इतिहासामध्ये दिसत असत म्हणजे अशा प्रकारची व्यक्ती आपल्या भागामध्ये जन्माला आली आपल्या भागातली आहे जन्मगाव मुरुम आहे मूळगाव मुर मुरुम आहे फलटण तालुका आहे हा संपूर्ण परिसर आहे साजिकच आपल्या सर्वांना फार मोठा अभिमान आहे स्वाभिमान आहे की आपल्यामधील एक व्यक्ती उत्तरेमध्ये जाते आणि संपूर्ण उत्तरेचं राजकारण त्या ठिकाणी असणारं दिल्लीच्या वादशाचं सुद्धा स्थान त्या ठिकाणी बळकट करण्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी संरक्षण देण्यामध्ये त्या ठिकाणी फार मोठं कार्य करते आणि तेव्हा निश्चितच आपल्या सर्वांना तार फार मोठा स्वाभिमान त्या ठिकाणी सांगायचं जर झालं तर सुरुवात मराठा साम्राज्याची कोरलेबाजे व पेशवी उत्तरेत जायला सुरुवात झाल्यानंतर झाली बरोबर श्रीमंत सुभेदार मनोरराव होळकर हे प्रामुख्याने होते प्रथम नाव त्यांचं घ्यावं लागेल शिंदे होते पवार होते त्या ठिकाणी पिलाजीराव जाधवराव सुद्धा होते पण हे सर्व असताना सुरुवात कुठून झाली थोड्या बाजीरावांपासून श्रीमंत मनोरराव होळकरांपासून झाली आणि मराठा साम्राज्याचा अंत झाला तो त्या ठिकाणी सुभेदार यशवंतराव होळकर यांचा अंत झाल्यानंतर अंत झाला जोपर्यंत तो होते तोपर्यंत तो तो इंग्रजांची सामना करण्यामध्ये इंग्रजांना तोंड देण्यामध्ये इंग्रजांची संघर्ष देण्यामध्ये सर्वांनी इंग्रजांची अंकित झाले परंतु त्या ठिकाणी सुभेदार श्रीमंत यशवंतराव होत कधीही अंकित झाले नाही म्हणजे मराठा साम्राज्याची सुरुवात श्रीमंत सुभेदार उत्तर येतली उत्तरेतली नाही नव्हते नाही तर वेगळे अर्थ काय म्हणतात पाहतो आणि अंत सुद्धा त्या ठिकाणी श्रीमंत गुरेधार यशवंतराव वळकर यांचा शेवटच्या वासापर्यंत जर कुणी इंग्रजांशी लढली असतील तर ती एकमेव लढली आणि हा संपूर्ण उत्तर हिंदुस्थानातला इतिहास हा अत्यंत त्या ठिकाणी जाणीवपूर्वक आहे आता थोडस असं झालंय की आपण ह्या प्रत्येक ज्यांनी महाराष्ट्राचं नाव आपल्या सर्वांचं नाव मोठं केलं आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने भानसाहेबांनी सांगितलं जी काही अतिक्रमण होत होती की अतिक्रमण बाहेरून आलेली अतिक्रमण रोखण्यामध्ये ज्यांना यश मिळालं ह्या सर्वांना आता आपण आता जातीच्या चौकटीत बंदिस्त करायला शिवाजी महाराजांना मराठा समाज म्हणजे काय तुम्ही आम्ही सगळे मिळून मराठा आहे त्याच्यामध्ये ब्राह्मण सुद्धा आले असा काही समज नाही की ब्राह्मण बाजूला आहे सगळे आले शेवटी पेशवे कोणून या जातीच्या चौकटीत कृपा करून कुणाला यांना बंदिस्त करू नका एवढीच मला आपल्या सर्वांना आज विनंती करायची थळपट ती तलवारी कुठं तुम्ही राहतीकर चौकटीत बंदिस्त करू शकता शिवाजी महाराजांना तुम्ही जातीचे चौकटीत बंदिस्त करू शकता शिवाजी महाराज काही फक्त मराठा समाजाची मुस्टली तुमचीच नाही सगळ्यांची पगड जातीची आहे तसेच सुभेदार श्रीमंत मल्हर म्हणकर हे सुद्धा पगड जातीचे आहेत त्यांनी काही ठिकाणी जाती तर म्हणून नाही मराठा साम्राज्याचं त्या ठिकाणी अस्तित्व वाढवलं मराठा साम्राज्य वाढवलं आणि त्यांचा धाक एवढा प्रचंड होता की आया मल्हार म्हटले की विषय संपायचा आज हा कोणावर होता जे स्वतःला अत्यंत संपूर्ण राजस्थान मध्ये राजपूत आहेत उत्तर हिंदुस्थान उत्तर प्रदेश मध्ये मध्य प्रदेश आहेत आणि अत्यंत स्वतःला शूर समजतात हे सर्वजण त्यांना त्या ठिकाणी स्वतःच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी खंडी देत होते ते मराठा साम्राज्याला खंडी देत होते आणि त्यामध्ये प्रामुख्याने श्रीमंत सुभेदार बाबाराव होळकर होते ह्याची माहिती आपल्याला तिथं उदयपूर असेल जयपूर असेल त्यांच्याबद्दल मला आदर आहे महाराणा प्रतापांबद्दल आदर आहे त्यांच्या सर्वांबद्दल आदर आहे परंतु ते सर्व कारभार हे मराठ्यांना देत होते एवढंच लक्षात ठेवा आणि मग सांगा की किती शो तो आपण नेहमी इकडून तिकडून ऐकत असतो आता युट्यूब असेल आता डिजिटल असेल त्याच्यावरून ऐकत असतो पण ह्यांच्या सगळ्यांवरती त्या ठिकाणी प्रभुत्व गाजवणारे कोण होते मराठा होते त्या ठिकाणी श्रीमंत सुभेदार मल्हारराव खोडकर होते हेच लक्षात ठेवा एवढीच मला आपल्या सर्वांना विनंती त्याच्याबद्दल फारशी माहिती येत नाही पण ती वस्तुस्थिती आहे आणि वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही एवढी व्यक्ती जर आपल्या ह्या ठिकाणी झाली असेल जन्माला आली असेल तर तिथं स्मारक सुद्धा तशाच प्रकारचं असायला पाहिजे आणि ते स्मारक आपण सर्व मिळून नक्कीच उभा करू एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांकडून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या सर्व मंडळींचा आपल्याला पाठबळ आहे आदरणीय मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री अजितदादा असतील या सर्वांचं पाठबळ आहे आणि आता अशा प्रकारचे स्मारक झाल्यानंतर त्या ठिकाणी दुसरा जर विषय घेतला की आता राम मंदिर झालं राम मंदिरामुळे काय घडलं तर त्या ठिकाणी असणारं उत्पन्न सुद्धा वाढायला सुरुवात झाली म्हणजे गावाचा सुद्धा फायदा झाल्या तरी राहत नाही प्रोत्साहन मिळतं गावाचाही फायदा होतो लोक बघायला येतात आणि नेमके सुभेदार बाबरबा काय दो होते हे समजायला पाहिजे नेमके सुभेदार यशवंतरावळकर काय होते हे समजायला पाहिजे पुण्यश्लोक अहिल्या देवींची काय भूमिका होती त्यांनी मराठा साम्राज्य एकत्र ठेवायचे किती प्रयत्न केले हे समजायला पाहिजे आणि हे जर समजलं नाही तर नुसतं नावं घेऊन पुढे जाण्याचा अर्थ समजून घेऊन पुढे जायला पाहिजे आणि तेच आपल्या तरुणांनी केलं पाहिजे एवढंच या ठिकाणी मी माझा मनोज व्यक्त करत असताना बोलू इच्छितो फार अधिक आपला वेळ घेत नाही परंतु सुरुवात झालेली आहे आता सुरुवातीनंतर आता त्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालंय याहीपेक्षा मोठं स्वरूप प्राप्त होऊन सर्वजण या ठिकाणी कशी येतील असा दृष्टिकोन ठेवून आपण सर्वजण कामाला लागूया आपल्या सर्वांचे या ठिकाणी आपण उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानून सुभेदार श्रीमंत बोलणारराव होत्र यांना मनापासून या ठिकाणी अभिवादन करतो आणि थांबतो